त्यांना शिक्षणाच्या दृष्टीने ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठीची सवलत आहे, आमच्यासाठी आरोग्याची सवलत आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यामध्ये एक पट्टी बांधून कुठंतरी हे सगळं वळवायचा प्रयत्न हा आत्ताच्या महाराष्ट्र सरकारकडून होतोय. आणि त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी इतके दिवस हाल सोसले, आजही दूध उत्पादक शेतकरी हा आक्रोश करतो. आपल्याकडे असते ना दूध घालणारे, किती भाव आहे आज? हा, चोवीस. गुजरातच्या शेतकऱ्याला किती मिळते माहितीये? चाळीस. गुजरातमध्ये चाळीस ते पंचेचाळीस याच्या रेंजमध्ये भाव जातो. कर्नाटकच्या सरकारला कर्नाटकच्या शेतकऱ्याला दुधाचा भाव पस्तीस रुपये लिटर मिळतो आणि अनेक वर्षापासून कर्नाटकमध्ये सरसकट पाच रुपये अनुदान, त्यामुळे कर्नाटकच्या शेतकऱ्याला सुद्धा चाळीस रुपये भाव मिळतो. केरळचा शेतकरी जेव्हा दूध घालतो, केरळच्या शेतकऱ्याला सुद्धा चाळीस रुपये हा दुधाला दर लिटर मागे हा दर मिळतो. आणि मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला जर त्याची ही मागणी असेल तर फक्त लाच मागितले, त्यांनी स्वतःसाठी जशी ऑइल उत्खननाची, ऑइल रिफायनरीची मागणी ही त्यांनी आंध्र प्रदेशसाठी केली आहे. आणि त्यामुळं आता केंद्र सरकार पुढे, आत्ताच्या केंद्र सरकार पुढे हा एक फार मोठा पेच निर्माण झालाय की एकाच राज्याला जर एक लाख कोटी दिली तर बाकी राज्यात लोक राहत नाहीत का, नागरिक राहत नाहीत का, हा एक फार मोठा प्रश्न. आणि या पार्श्वभूमीवर मग महाराष्ट्राच्या नेत्यांना खरोखर हा प्रश्न विचारावा लागणार आहे. जे महाराष्ट्रातले सत्ताधारी वारंवार दिल्लीला जातात, त्या वारंवार दिल्लीला जाणाऱ्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी खरं तर याचं उत्तर द्यावं. जर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री सरकारमध्ये सामील होण्यासाठी एक लाख कोटी मागतात तर महाराष्ट्रासाठी तुम्ही नेमके कोणते प्रकल्प आणू शकला आहात? जेव्हा ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणतात तेव्हा या ट्रिपल इंजिनच्या सरकारनं नेमके कोणते प्रकल्प महाराष्ट्रासाठी आणले, या सगळ्याचा विचार आपल्याला विधानसभा निवडणुकीत करायचा. म्हणजे आता त्या दिवशी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी आताच्या अर्थसंकल्पाचा उल्लेख केला, चक्कर लगी फटणे, खैरात लगी बटणे. आता तुम्हाला सांगितलं जाईल लाडकी बहीण योजना, माता भगिनींना पंधराशे रुपये मिळतात, नक्कीच आनंद आहे. पण त्याच भगिनीचं म्हणणं असं आहे की लाडकी बहीण म्हणून जेवढं देतात तेवढंच आमच्या दाजीला शेतमालाला भाव द्या. तेवढंच आमचा दाजी जेव्हा डेअरीमध्ये दूध घालतो त्या दुधाला चाळीस रुपयांनी भाव द्या. जेव्हा आमची पोरं शाळेत जातात त्यांना शिक्षणाच्या दृष्टीने ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठीची सवलत आहे, आमच्यासाठी आरोग्याची सवलत आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यामध्ये एक पट्टी बांधून कुठंतरी हे सगळं वळवायचा प्रयत्न हा आत्ताच्या महाराष्ट्र सरकारकडून होतोय. आणि त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी इतके दिवस हाल सोसले, आजही दूध उत्पादक शेतकरी हा आक्रोश करतो. आपल्याकडे असते ना दूध घालणारे, किती भाव आहे आज? हा, चोवीस. गुजरातच्या शेतकऱ्याला किती मिळते माहितीये? चाळीस. गुजरातमध्ये चाळीस ते पंचेचाळीस याच्या रेंजमध्ये भाव जातो. कर्नाटकच्या सरकारला कर्नाटकच्या शेतकऱ्याला दुधाचा भाव पस्तीस रुपये लिटर मिळतो आणि अनेक वर्षापासून कर्नाटकमध्ये सरसकट पाच रुपये अनुदान, त्यामुळे कर्नाटकच्या शेतकऱ्याला सुद्धा चाळीस रुपये भाव मिळतो. केरळचा शेतकरी जेव्हा दूध घालतो, केरळच्या शेतकऱ्याला सुद्धा चाळीस रुपये हा दुधाला दर लिटर मागं हा दर मिळतो. आणि मग महाराष्ट्रातल्या